चंद्रपुरातील धानोरा भोयगाव मार्गावरील वर्धा नदीत तीन जण बुडाल्याची घटना आज रविवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास घडली. यात दोन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला असून एका मुलीला वाचवण्यात यश आले आहे. संध्या शिंदे, युगल नागपुरे असे मृतकांची नावे आहेत. समीक्षा शेंडे ही मुलगी पाण्यात बुडाली असता तिला वाचवण्यात यश आले आहे. प्राप्त माहितीनुसार ग्रामीण भागासह शहरी भागात पोलीस भरतीसाठी विद्यार्थी तसेच तरुण तरुणी मेहनत घेत सकाळी रनिंग व्यायाम करताना दिसत आहेत. अशाच आदर्श फिजिकल ग्रुप चंद्रपूरचे संचालक आदर्श चिवंडे यांनी आपल्या एकूण छत्तीस विद्यार्थ्यांना व्यायाम करण्यासाठी धानोरा भोयगाव मार्गावरील वर्धा नदीवर आणले होते. व्यायाम झाल्यानंतर काही मुलं मुली नदीच्या पाण्यात उतरलेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोन मुली नदीच्या पात्रात बुडाल्यात. त्यातला एका तरुणाने मुलीला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली, मात्र तोही पाण्यात बुडाला. तर आणखी काही विद्यार्थ्यांच्या मदतीने एका मुलीला वाचवण्यात यश आले. एका मुलीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आलाय. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घुग्घुस आणि गडचांदूर पोलिसांनी धाव घेतली. त्या दोन तरुणींना वाचवण्यासाठी नदीत उडी मारलेल्या युगल नागापुरे या तरुणाचा शोध सुरू असून बातमी लिहेपर्यंत नदीत बुडालेल्या युगल नागापुरेचा शोध लागला नव्हता.